मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
रवींद्र देवरे यांनी प्रचारासाठी आणला प्रभागामध्ये ट्रॅक्टर. प्रभाग क्रमांक 10 मधील अपक्ष उमेदवार सौ रोहिणी रवींद्र देवरे यांनी ट्रॅक्टरमधून प्रभागामध्ये प्रचार केला. सौ रोहिणी रवींद्र देवरे यांना शिवसेनेची उमेदवारी अपेक्षित होती, मात्र पक्षाने त्यांना उमेदवारी न दिल्याने त्यांनी अपक्ष उमेदवारी केली, प्रचार केला, प्रचारपत्रके वाटली आणि अनेक लाडक्या बहिणी रवींद्र देवरे यांच्या पाठीशी आहेत, त्यामुळे त्यांनी अपक्ष उमेदवारी केली. अपक्ष उमेदवारी केल्यानंतर त्यांना ट्रॅक्टर हे निशाणी मिळाले आहे. त्यांनी प्रचार करताना सौ रोहिणी रवींद्र देवरे यांनी ट्रॅक्टर चालवीत मतांचा जोगवा मागितला. लाडक्या बहिणी भरभरून ट्रॅक्टरच्या पाठीशी उभ्या राहतील आणि ट्रॅक्टर जोरात धावेल असा विश्वास रवींद्र देवरे यांनी व्यक्त केला आहे. रवींद्र देवरे व सौ रोहिणी रवींद्र देवरे यांना तिकीट न मिळाल्यानंतर अनेक लाडक्या बहिणी रवींद्र देवरे यांना भेटल्या, त्यांनाही अश्रू अनावरण झाले. मात्र हार न मारता जिद्दीने देवरे कुटुंब हे प्रचारात सहभागी झाले आणि अंतिम टप्प्यामध्ये ट्रॅक्टर या निशाणीचा जोरदार प्रचार करून विजयी हा खेचून आणू असा विश्वास रवींद्र देवरे यांनी व्यक्त केला आहे.
नाशिक महानगरपालिका निवडणूक 2026च्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 10 ब च्या उमेदवार रोहिणी रवींद्र देवरे यांची निशाणी आहे ट्रॅक्टर, ट्रॅक्टर, ट्रॅक्टर. अनुक्रमांक 4च्या ट्रॅक्टर
प्रभाग 10 मधून, प्रभाग 10 ब मधून रोहिणी रवींद्र देवरे, अनुक्रमांक 4 आणि आहे ट्रॅक्टर निशाणी. ट्रॅक्टर निशाणीवरती प्रचंड मताने आम्हाला विजयी करा. बेरोजगारांना रोजगार तसंच अनेक योजना प्रभागात राबवल्यात. स्वतःचं ऑफिस या ठिकाणी कोणत्याही प्रतिनिधीचं ऑफिस नसून माझं स्वतः ऑफिस आहे. त्या ऑफिसमधून विविध योजना मी राबवल्यात. योजना राबवत असताना मी जातीपातीचा विचार केला नाही. लोकांना नोकऱ्या दिल्यात. लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, बाल संगोपन असेल किंवा दिव्यांग असतील, त्या दिव्यांग लोकांना सुद्धा मी पेन्शन चालू केलेलं आहे. असं करत असताना मला उमेदवारी डावलली आणि त्याच्यामुळे मी अपक्ष उमेदवारी करत आहे. निशाणी आहे ट्रॅक्टर. येणाऱ्या दिवसामध्ये आपण ब मध्ये, 10 ब मध्ये निशाणी आहे ट्रॅक्टर, अनुक्रमांक 4 बटनावरती दाबून प्रचंड मताने विजय करा. हा सर्वसामान्य माणसाचा लढा असून हा सर्वसामान्य जनतेने मला पदरात घ्यावं आणि ट्रॅक्टर या निशाणीवरती प्रचंड मताने विजय करा. धन्यवाद.
भाऊ, तुम्ही
शिवसेनेमध्ये असताना फार मोठं काम केलं, अनेक लाडक्या बहिणी असतील, अनेक उपक्रम प्रभागात राबवले, मात्र तुम्हाला अपेक्षित अशी संधी नाही मिळाली, त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, निष्ठावंत होतो आणि निष्ठावंत आहे मी, पक्ष बदलला नाही, अजून पण प्रेरणास्थान तेच आहेत आणि पक्ष सुद्धा तोच आहे. परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये माझ्यावरती अन्याय झाला, इथल्या लोकांनी मला नाकारलं. या पक्षातील लोकांचा काही त्याच्यामध्ये हे नसून या ठिकाणी जे प्रतिनिधी आहेत त्या प्रतिनिधींना एक मोठा मराठा पाहिजे होता आणि त्यांनी तो निवडला आणि माझी उमेदवारी डावलली. परंतु मी न थांबता मी जर काम केले असेल तर कामाची पावती मला नक्कीच मिळेल आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मला प्रचंड विजय मिळेल असं मला वाटतं. जनता माझ्या पाठीशी आहे.
मला तिकीट नाकारलं त्यावेळेस अनेक लाडक्या बहिणींनी तुम्ही ज्यांना लाभ मिळवून दिला त्या अनेक लाडक्या बहिणी प्रचंड नाराज झाल्या होत्या. अक्षरशः भावनिक वातावरण होतं, सर्वांच्या डोळ्यात अश्रू होते आणि अचानक आज इतक्या उत्साहाने तुम्ही प्रचाराला तयारी केली, काय या मागचं कारण?
माझ्या ज्या काही माता भगिनी असतील, लाडक्या बहिणी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, त्या ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा त्यांनी मला पाठिंबा दिला आणि ते मला भेटले आणि त्यांनी मला सांगितलं तू लढ आणि आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. मला तेव्हा उत्साह आला. ज्या रडणाऱ्या बहिणी होत्या त्या आज माझ्या पाठीशी उभ्या राहिल्यात. एक रवी देवरे मतदान मागत फिरला असता, पण आता या ठिकाणी हजारो किंवा शेकडो रवी देवरे या ठिकाणी तयार झालेत आणि ते माझ्यासाठी मतदान मागतायत, घराघरात जात आहेत आणि मतदान मला लोकांना विनंती करतायत की रवी हा कामाचा व्यक्ती आहे, निमरात्री आपण याच्या घरात जाऊ शकतो, कुठलाही दहशत नाही आपली, एकदम साध्या वातावरणामध्ये आपण हा प्रचार करतोय. सामान्य माझ्या कुटुंबातले माझी मुलगी, माझा मुलगा आणि माझ्या परिवारातले लोक माझ्याबरोबर आहेत आणि त्यांना घेऊन मी प्रचार करतोय.
हे सर्व असताना मात्र तुमच्याच पक्षाचे उमेदवार याच प्रभागामध्ये उभे आहे. तुमच्या ट्रॅक्टरच्या धक्क्यामुळे तुम्हाला धक्का बसू शकतो, काय वाटतं तुम्हाला?
धक्का हा येणाऱ्या तुम्ही मतदानाच्या दिवशी मतदानाच्या त्यांना धक्का तर कधीच बसला आहे, परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्या दिवशी निकाल लागेल तो निकाल हा ट्रॅक्टर किती सुसाट असेल हे तुम्हाला सांगायची गरज नाही.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.